नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आता आपण सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि आजचा जो बाजारभाव आपण लाईव्ह आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवलेला आहे आणि हा व्हिडिओ मी कालच्या ज्या बाजारभावामुळे आम्ही बनवत आहे. काल बाजारभाव कमी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं होता, तर सरासरी बाजारभाव आज चांगलाच आहे आणि विशेष म्हणजे ज्या चांगला कांदा आहे, वाळलेला कांद्याला चांगलाच बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटलेला आहे आणि काही वक्कल तर 5000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही आता लाईव्हमध्ये बघितला असेलच. आणि विशेष म्हणजे आता आज आवक मात्र 600 गाडीपर्यंत गेलेली आहे. आज आवकमुळं जे लिलाव आहे, 10 वाजता सुरू होणारा लिलाव 11 वाजता सुरू झालेला आहे, तरी पण जो बाजारभाव, सरासरी बाजारभाव आहे 3000 रुपयाच्या वरती आज बाजारभाव बघायला भेटलेला आहे. तर मी आज बाजारभाव भरपूरच कमी असेल तर मी शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार होतो, परंतु प्रत्यक्ष स्थिती पाहिला असता तर बाजारभाव स्थिर आहे आणि विनाकारण बाजारभाव कमी झाला आहे म्हणून शेतकऱ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न इतर माध्यमातून व इतर शेतकऱ्याकडून होत आहे. तसं काही होत प्रकार नाही आहे. काही ठिकाणी होतोय, परंतु प्रत्येक ठिकाणी असा प्रॉब्लेम नाही आहे. तर आजचा जो बाजारभाव आहे आपण व्यवस्थितपणे बघितला असेल तर आजची जी आवक आहे 600 गाड्यापर्यंत आहे आणि नवीन कांदा काही वकल 5000 रुपये पण गेलेला आहे आणि जो गरवा कांदा आहे तो आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण आज दाखवलं नाही आहे, तरी पण 6000च्या वरती जुन्या कांद्याला बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओ हा पूर्णपणे बघा.
चला चला समोर,
29, 30,
चला समोर चला.
32, 32, 32.5,
एक
32.5, 32.5,
हो रे,
34, 34.5, 35, 35.5, 36, 36.5, 37, 4000,
4000 रुपये.
4000 दुकान मामा, 4000, 4000 रुपये, 4000 रुपये बीबीसी करो.
आम्हाला एक जर वक्कल उकलं ना आम्हाला हे होते.
45, 46,
माले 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 माले
47, 47 रुपये,
हो रे, 20 20 20 20 पाकिटा 20. हो रे, हो रे, ओ सरकार, ओ सरकार है भैया.
47, 47 रुपये, 47 रुपये,
क्वालिटी क्वालिटी ले क्वालिटी मामा. हो भैया, पाय काढाई. ए भैया,
48, 4800 रुपये. 48, 4800 रुपये. 48 घेऊ का? हा, 48, 48.
Dollar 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 dollar.
48, 48, 48.
ओ डॉलर डॉलर डॉलर.
तर शेतकरी मित्रांनो, जुना कांदा जो आहे एक दोन वक्कल आहे 7000 ते 7500 रुपये पण गेलेला आहे आणि मोठा कांदा जो आहे 6000 ते 6500 रुपये पण गेलेला आहे. मीडियम कांदा जो आहे 5000 ते 5500 रुपये. गोल्टा गोल्टी जो आहे 3000 ते 3800 रुपयेपर्यंत आज जुना कांद्याचा बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा बाजारभाव, तर नवीन कांद्याचा बाजारभावामध्ये आज हा काही वक्कल तर एक दोन जो वक्कल आहे तर 5000 ते 5200 रुपये पण गेलेला आहे आणि मोठा जो कांदा आहे 4500 ते 5000पर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे 3500 ते 3800, गोल्टा गोल्टी जो आहे 2200 ते 3000 रुपये आणि डागी माल जो आहे 1500 रुपयापासून सुरू आहे. नवीन कांदा जो आहे चांगल्या मालाला चांगला दर आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डागी मालाला बाजारभाव नाही आहे, हे लक्षात घ्यावी. तर गरव्या कांद्याचा बाजारभाव, तर गरव्या कांद्याला आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 5500 ते 5800 रुपये आणि एक नंबर जो कांदा आहे 4700 ते 5200 आणि दोन नंबर जो माल आहे 3800 ते 4500 आणि तीन नंबर जो माल आहे 2800 ते 3500पर्यंत आज गरव्या कांद्याला बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव, तर सुपर एक नंबर जो कांदा आहे तो 4200 ते 4500 रुपये आणि मीडियम कांदा जो आहे 2800 ते 3300 रुपये आणि गोल्टा गोल्टी जो आहे 2000 ते 2500 रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.